कल्पेश इथे समोर चेंडू उडवलाय, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी आहे असं वाटतो चेंडू बाउंड्री लाईनच्या बाहेर जाईल का, पण इथे विकेटचं पतन. फलंदाज बाद झालाय तो आदित्य भुईर, म्हणजे सलामीची जोडी इथे माघारी झाली. जरूर आपण पाहतोय भारतने त्या 8 धावा आणि लेगबाईच्या अशात 9 धावा खर्च करून कमबॅक करून दिलं होतं. इथे पहिल्याच चेंडू होती कडकने फलंदाजाला बाद केलंय. कल्पेशच्या खात्यामध्ये एक विकेट आणि नवीन फलंदाज परेशला आपण या ठिकाणी पाहतोय. एक सुंदर नेत्रदीप आयोजन आज सांगता होणार, या आयोजनाची समाप्ती होणार. जी मेहनत घेतली होती आई एकविरा क्रिकेट संघ कोल्हारे आणि ग्रामस्थ मंडळ कोल्हारे या सर्व मित्रपरिवाराने इथे पाहतो थोडंसं मिस फील्ड आपण या ठिकाणी पाहतोय. व्हाईट +1, 2 धावा एक्स्ट्रा या ठिकाणी पाहतोय. 45 धावा आपण पाहतोय. 5 चेंडूचा खेळ शिल्लक आहे. पहिला चेंडू होती विकेट प्राप्त केला, त्यानंतर थोडंसं लेगस्टंपच्या बाहेर लाईन लेनमध्ये आपण पाहतो भरकटताना दिसला गोलंदाज कल्पेश कडक. एक अफलातून आपण पाहतो संघ पाहिला गेला माहुलगाव संघ, त्या संघाने खऱ्या अर्थाने मुंबई, ठाणे, रायगडमध्ये इथे पाहतो चांगला चेंडू आणि पंचांनी इथे बोट उंच केले. LBW पंचांनी या ठिकाणी अपील उंचावून धरले आणि इथे विकेटचं पतन आपण या ठिकाणी पाहतोय.
रिव्ह्यूची सिस्टीम फक्त wide no run out second बाउन्ससाठी आपण जरूर पंचांकडे जाऊ शकता, पण LB आणि बॅट कट याच्यासाठी आपल्या कोणत्याही प्रकारची आपल्याकडे सुविधा नाही आहे. तर ही स्पर्धा पार पडली ना, आज आकाशला वाटत असेल बघा किती सुरेखरित्या स्पर्धा पार पडली. आज आकाश दादा यांना वाटलं असेल मी आमदार झाल्यासारखं वाटतंय, कारण ड्रेस कोड सुरेख होता त्यांचा, खुश आहेत ते. आज सगळे तर आमदार आहेत आमच्यासाठी, आकाश असेल, संदेश सर असतील, संदेश आजारी आहेत, आमचा अनिल दादा आणि खास करून आमचे जयवंत दादा, JD bye. Wicket पाहिला गेला या अगोदर आपण इथे चांगला चेंडू आपण पाहतोय, इथे जरूर आपण पाहतोय, पंच जरूर आमच्या परत इशारा करतील, जरूर आपण पाहतो, पंच चेक करतात बेस डाऊन आहे का, आणि जरूर या ठिकाणी चेक केलं जाईल. पहिल्या रनसाठी आपण पाहतोय स्ट्रायकर झोनकडे चेक केलं जाईल. हॅलो, स्ट्रायकर झोनकडे तर आउट नाही आहे, नॉन स्ट्राईकला विकेट आहे का सर? ओके, विकेट आहे, चेक केलं सर. तिसरे पंच पण या ठिकाणी आहेत. 12 प्लेअर दोघे एवढे भारी आहेत का त्यांनी प्रत्येक डिसिजन चेक करून बघितलं आहे. काही टेन्शन घेऊ नको. पुढे रनआउटचा विकेट या ठिकाणी आपण पाहतो, धावाचा विकेट पाहिला गेला. कल्पेशचा तो एकच चेंडू आतापर्यंत खराब पडला, जिथे व्हाईट प्लस एक आली. जरूर पाहिला गेला आपण ज्या पद्धतीने असं वाटलं होतं बॅट्समननी जागा सोडली, पण ते स्ट्रायकर दोन्ही ज्या बॅट्समननी जागा सोडली होती, नॉन स्ट्राईकचा बॅट्समन जरूर त्या ठिकाणी पोहोचला होता, त्यामुळे तो तिथे सुरक्षित झाला. स्ट्राईक रोटेट जरूर झाली, पण नॉन स्ट्राईकला तिथे आपण पाहतो धावाचा विकेट जरूर पाहिला होता.
नवीन फलंदाज मंदारला आपण पाहतो. मंदार नॉन स्ट्राईकला असेल, स्ट्राईकला तो परेश. चौथा चेंडू कल्पेशचा आपण पाहतोय. आता परत कमबॅक करून दिलंय. 2 धावा जरूर एक्स्ट्राच्या स्वरूपात त्या 3 चेंडूवरती आपण पाहायला गेल्या. धावसंख्या 45 45 या आकड्यावरती 4 गड्यांच्या मोबदल्यात या धावसंख्या आपण स्कोर कार्डवरती पाहायला गेल्या. कल्पेशचा पुढचा चेंडू एक अफलातून खेळाडू आहे. इथे आपण पाहतोय अफलातून चेंडू फेकला, दांडी दांडी गोल केली आहे, झटका दिला गेलाय. या षटकातील आपण पाहिला गेला चौथा झटका आणि कल्पेशच्या खात्यामध्ये हा तिसरा झटका आपण पाहिला जातोय. पहिल्या षटकात आपण पाहिला, पहिला षटक जर पाहिला गेला त्या षटकामध्ये खऱ्या अर्थाने 34 धावा होत्या. दुसऱ्या षटकात 9 धावा आल्या. धावसंख्या 43 वरती. या षटकामध्ये आत्तापर्यंत 4 चेंडू आणि 2 धावा, 4 फलंदाज आपण या ठिकाणी बांध होताना पाहिले गेले. 2 धावा त्या अवांतरच्या आल्यात, एक्स्ट्राच्या आल्यात. व्हाईट प्लस 1 जी डबल व्हाईट आपण पाहायला गेला तो 2 धावा, 45 धावा आपण या ठिकाणी पाहतोय. गोलंदाज तयार पंचाच्या डाव्या साईडने. इथे टॉस केला चेंडूला, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी आहे. आणखीन एक विकेट आपण या ठिकाणी पाहतोय. लाजवाब लाजवाब गोलंदाजी कल्पेशची, अर्थात कडकची कडक गोलंदाजी मैदानावरती आपण पाहत आहोत. होऊन दे डीजे. शेवटचा चेंडू. या प्रत्येक चेंडूवरती आपण तो खराब चेंडू जर सोडला गेला, जिथे व्हाईट प्लस 1 आले होते, त्यानंतर प्रत्येक चेंडूवरती विकेट पाहायला गेला. शेवटचा चेंडू.
इथे सहावा चेंडू आपण पाहिला गेला, तो डॉट चेंडू या ठिकाणी आला. अफलातून गोलंदाजी मित्रांनो कल्पेशची, कडक गोलंदाजी, कडक परफॉर्मन्स या ठिकाणी आपण पाहतो कल्पेशचा. जर त्या प्रतीक पाटीलला आपण पाहतोय पहिल्या षटकात जर धावा एवढ्या ठोकल्या नसत्या ते धावसंख्येला वेगळं वळण असतं. तिथे पहिल्या षटकात त्या 34 धावा आल्या, त्यानंतर उर्वरित 2 षटकामध्ये फक्त 11 धावा आल्या. धावसंख्या आपण पाहतोय स्कोर कार्ड जाऊन पोहोचली ती 45 या आकड्यावरती. 46 धावांचं लक्ष असेल विजयासाठी ते सर भरत मेहरा 11 अर्थात इम्रान भाई आणि त्याचबरोबर आमचे मिजान भाई यांचा संघ या ठिकाणी धावाचा पाठलाग कशा प्रकारे करेल या त्यांना रोखेल टेंभिवली संघ अर्थात चंदूदादा सोनावळे आणि दीपकदादा कालन यांचा संघ या सामना धावा डिपेंड करेल का, याच्यामध्ये कोणता संघ SBCC Umroli संघाच्या विरोधात असेल हे पाहूया, ऐकूया आवाज संदीपजी बोराडे सर यांचा.